सुप्रभात मुलांनो, भूगोल विषयातील सहावे प्रकरण आपण वृष्टी याविषयी अधिक माहिती पाहत आहोत. पाठीमागल्या तासाला आपण वृष्टी, हिम आणि गारा यांविषयी सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. काही चित्रांचं निरीक्षण करून त्यावरती आधारित असणारे काही प्रश्न जे या प्रश्नांविषयी आपण सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज एक आपण प्रयोग जो आहे या प्रयोगाविषयी माहिती पाहणार आहोत. प्रयोगाचं नाव आहे चला पाऊस पाडूया. अगदी घर बसल्या आपण हा प्रयोग सहज करू शकतो, इतका हा सोपा आणि साधा प्रयोग आहे. पहा, या प्रयोगासाठी लागणारं जर साहित्य पाहिलं तर यामध्ये धातूचे झाकण असलेली काचेची बरणी, खिळा, हातोडी, गरम पाणी, बर्फाचे खडे, मुठभर खडे मीठ, धातूचं झाकण असलेली बरणी, त्याचबरोबर ही बरणी घेतल्यानंतर या बरणीचं झाकण बाजूला काढायचं आणि या झाकणाला वरच्या बाजूस खिळा आणि हातोडीच्या साहाय्यानं टोचे पाडायचे. टोचे पाडताना झाकणाला छिद्र पडणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर बरणीमध्ये एक तृतीयांश भागापर्यंत वाफाळलेलं पाणी, म्हणजे उकळलेलं नाही, वाफायला सुरुवात झाली की ते त्या बरणीमध्ये ओतायचं आहे, त्यामध्ये उकळलेलं पाणी भरायचं नाही. आता काचेच्या बरणीवरती टोचे पाडलेले झाकण घट्ट बसवायचे आणि बरणीतील पाण्याची वाफ बाहेर जाणार नाही याची दक्षता घ्यायची. आता बरणीच्या झाकणावरती बर्फाचे काही तुकडे ठेवायचे आणि मुठभर खडे मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि बरणीचं निरीक्षण करायचं आहे आणि पाऊस अनुभवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाऊस अनुभवण्यासाठी किमान दहा ते पंधरा मिनिटांचा काळ लागू शकतो हे लक्षात ठेवायचं आहे. आता याचं भौगोलिक स्पष्टीकरण जर पाहिलं तर हा पाऊस कसा पडतो, तर मुलांनो, बरणीतील गरम पाण्याची वाफ हलकी असल्यामुळे ऊर्ध्वगामी वरच्या दिशेनं जाते आणि बरणीला धातूचे झाकण घट्ट बसवल्यामुळे पाण्याची वाफ बरणीच्या बाहेर जात नाही. आता बरणीच्या झाकणावरती आपण बर्फ ठेवल्यामुळे पाण्याच्या वाफेचं सांद्रीभवन होतं आणि परिणामतः वाफेतून तयार झालेले जलकण झाकणाच्या आतील बाजूला जमा होतात. धातूच्या झाकणावर केलेल्या टोचांमुळे हे जलकण तिथं एकत्र येऊन थेंबाच्या रूपामध्ये खाली पडतात आणि पर्जन्यवृष्टीच्या वेळी अशा प्रकारची क्रिया वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घडत असते. तर पर्जन्य किंवा त्याला पाऊस म्हणतो. आपल्याला पाणी मुख्यतः पावसाच्या स्वरूपामध्ये उपलब्ध होतं. बाष्पयुक्त हवा उंच गेल्यावरती या हवेचं तापमान कमी होतं आणि मग हवेतील बाष्पाचं सांद्रीभवन होतं आणि त्यामुळे तयार झालेले जलकण, हवेतील धुलीकण एकत्र येऊन त्यापासून ढग तयार होतात. ढगांमधील जलकण आकारानं मोठे होऊ लागतात. हे जलकण हवेमध्ये तरंगू न शकल्यामुळं जलकणांची पावसाच्या स्वरूपामध्ये वजन वाढतं आणि पावसाच्या स्वरूपामध्ये वृष्टी होते. पावसाचं प्राम प्रा प्रामुख्याने तीन प्रकार केले जातात. पहिला जो प्रकार आहे तो आरोह किंवा त्याला अभिसरण पाऊस असं म्हटलं जातं. दुसरा प्रकार आहे प्रतिरोध पाऊस आणि तिसरा जो आहे प्रकार त्याला आवर्त पाऊस असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पहिल्यांदा आरोह किंवा अभिसरण पाऊस कशाला म्हटलं जातं हे या ठिकाणी पाहणार आहोत. विषुववृत्तीय प्रदेशात म्हणजे पृथ्वीच्या मध्यातून जे विषुववृत्त गेलेले आहे या विषुववृत्तीय प्रदेशामध्ये सूर्याची किरणं लंबरूप पडत असतात आणि लंबरूप पडल्यामुळं त्या ठिकाणी उष्णता भरपूर असते आणि या उष्णतेमुळं त्या ठिकाणचं भूपृष्ठ तापतं आणि या भूपृष्ठ तापल्यामुळं त्या लगतची हवा तापते आणि हवा तापल्यामुळं ती प्रसरण पावून हलकी होते आणि हलकी होऊन ती हवा वर वर जाऊ लागते. आता वरती हवा गेल्यावरती ही हवा गरम हवा वरती गेल्यानंतर ही गरम हवा थंड होते आणि थंड हवेची बाष्पधारण क्षमता कमी असते, त्यामुळं हवेतील बाष्पाचं सांद्रीभवन होऊन त्या ठिकाणी जलकण बनतात आणि त्यापासून पाऊस पडतो. विषुववृत्तीय प्रदेशामध्ये असा पाऊस बहुधा दररोज दुपारनंतर पडत असतो आणि अशा प्रकारच्या पावसामध्ये विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट होत असतो. आफ्रिकेमधील कांगो नदीचं खोरं, त्यानंतर दक्षिण अमेरिकेतील ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात खोऱ्याच्या विषुववृत्तीय भागामध्ये हा आरोह किंवा अभिसरण पद्धतीचा किंवा प्रकारचा पाऊस हा पडत असतो. या प्रकारच्या पावसाचा प्रदेश पृथ्वीवरती अगदी खूप मर्यादित स्वरूपाचा या ठिकाणी असलेला आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी आरोह प- पावसाची ही बघा आकृती आहे. त्यानंतर दुसरा प्रकार आहे प्रतिरोध पर्जन्य किंवा प्रतिरोध पाऊस. समुद्रावरून किंवा जलाशयाचे मोठे साठे जे आहेत या मोठ्या साठ्यांवरून येणारं वारं हे बाष्पयुक्त असतं, वाऱ्यामध्ये बाष्प असतं आणि त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या उंच पर्वतरांगांमुळं हे बाष्पयुक्त वारं अडवलं जातं आणि पर्वताला अनुसरून ऊर्ध्व दिशेनं हे वारं जाऊ लागतं आणि परिणामतः हवेचं तापमान जे आहे हवेचं तापमान कमी होतं आणि त्यातील बाष्पाचं सांद्रीभवन होऊन पाऊस पडतो. पर्वतरांगांच्या अडथळ्यामुळं प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. पर्वताच्या वाऱ्याकडील बाजूवरती जास्त प्र प्रम प्रमाणात पाऊस पडत असतो, तर पर्वत ओलांडल्यानंतर वाऱ्यातील बाष्पाचं प्रमाण कमी होतं आणि हवेची बाष्पधारण क्षमता वाढते. वाऱ्याच्या विरुद्ध दिशेकडील पर्वताच्या बाजूस पावसाचं प्रमाण हे कमी कमी होत जातं. या ठिकाणी आकृतीमध्ये आपल्याला दिसून येतंय पहा, पर्वताच्या बाजूने ज्या बाजूने वारा आलेला आहे त्या बाजूला पाऊस जास्त आहे. आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण द्यायचं द्यायला झालं तर सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेकडील भागामध्ये पाऊस जास्त पडतो आणि सह्याद्री पर्वत ओलांडल्यानंतर आपल्याकडं पडणारं पावसाचं प्रमाण कमी होत जातं. अगदी जवळचंच उदाहरण द्यायचं झालं तर महाबळेश्वर या ठिकाणी, महाराष्ट्रातील महाबळेश्वर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि त्याच्याच शेजारी असणारे वाई या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी होत जातं. या पर्वताच्या बाजूस पावसाचं प्रमाण, विरुद्ध बाजूचं पावसाचं प्रमाण कमी होत जातं, त्यामुळं हा प्रदेश पर्जन्य छायाचा प्रदेश तयार होत असतो. भारतीय उपखंडाचा विचार करता मोसमी पावसाचा परिणाम मोठा असतो. याविषयी आपण काही मागल्या इयत्तांमध्ये माहिती पाहिलेली आहे. आणि या वाऱ्यापासून भारतात पडणारा पाऊस हा प्रतिरोध प्रकारचा, मी आत्ताच उदाहरण दिल्याप्रमाणे हा प्रतिरोध प्रकारचा पाऊस हा असतो. आता पर्जन्याचा तिसरा प्रकार आहे आवर्त पाऊस. आवर्त म्हणजे एखाद्या ठिकाणी हवेचा दाब आसपासच्या प्रदेशापेक्षा कमी होऊन त्यातून हवेची विशिष्ट प्रकारची रचना तयार होते आणि या रचनेला आवर्त असं समजलं जातं. आवर्ताच्या केंद्राकडं किंवा केंद्रभागाकडं आसपासच्या प्रदेशातून हवा जी आहे ही चक्राकार पद्धतीनं येऊ लागते आणि केंद्रभागातील हवा ही वर जाऊ लागते. ही हवा उंच गेल्यानंतर तिचं तापमान कमी होतं आणि कमी होऊन हवेतील बाष्पाचं सांद्रीभवन होतं आणि पाऊस पडत असतो. आवर्त ज्या प्रदेशावरून जातात तिथं पाऊस पडतो. आवर्त पाऊस हा समशीतोष्ण कटिबंधामध्ये हा जास्त प्रमाणात पडतो. त्याचं क्षेत्र देखील विस्तीर्ण असतं. त्या मानानं उष्ण कटिबंधामध्ये पडणारा आवर्त पाऊस मर्यादित क्षेत्रावरती पडतो आणि तो वादळी स्वरूपाचा असतो. प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य जगात सर्व म्हणजे सर्वात जास्त भागात पडतो, म्हणजे आपल्या भारतात जो पडतो तो जगात या प्रकारचा पाऊस जास्त पडतोय. आरोह पर्जन्य हा प्रादेशिक स्वरूपाचा त्या त्या प्रदेशापुरता आहे. विषुववृत्तीय भागात पडणाऱ्या आरोह पर्जन्यामध्ये बरीच निश्चित असते. विषुववृत्तीय प्रदेशामध्ये आरोह किंवा आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे त्याला अभिसरण पाऊस म्हटलं जातो, तर हा विषुववृत्तीय प्रदेशामध्ये पडत असतो, त्याची निश्चितता असते, म्हणजे दर दररोज दुपारनंतर हा पाऊस पडतो. त्या मानानं प्रतिरोध आणि आवर्त पर्जन्यामध्ये निश्चितता कमी असते. त्यामुळे या प्रकारच्या पर्जन्य क्षेत्रांना काही वेळेस अतिवृष्टी, पूर तर काही वेळा अवर्षणासारखा, दुष्काळासारख्या आपत्तींना तोंड द्यावं लागतं. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया. पुढच्या तासाला आपण पर्जन्यमापक याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.